नमस्कार, नमस्कार.
अनेक दिवसाच्या कालावधीनंतर तुमच्याकडे आम्ही आज आलेलो आहे.
हा.
आज स्वर्गीय श्री अं, माजी आमदार चिमणरावजी कदम साहेब फलटण यांचं जयंती आहे.
हा.
त्यासाठी विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही अं, तुमच्या ऑफिसमध्ये आहे. काय सांगाल, माननीय स्वर्गीय चिमणरावजी कदम या बाबतीत तुमचं जो अनुभव आहे तो सांगा आम्हाला.
चिमणरावजी कदम साहेब हे उत्तुंग असं नेतृत्व होतं.
बर.
बांधावरून फिरून लोकांची, नागरिकांची कामं करणारं व्यक्तिमत्व होतं. असं व्यक्तिमत्व आता दूर दूरपर्यंत दिसत नाही.
ओके.
आज सोन अं, सोनवडी काहीतरी गाव आहे, त्या दिवशी लोक आले होते. पाच वेळा डीपी फेल झाला.
बर.
लोड खूप झालेला आहे, डीपी आणायचा आहे, नवीन डीपी सँक्शन करून आणायचा आहे. आता माझ्या पुढे प्रश्नचिन्ह पडला, कारण त्याला निधी लागतो. मी ती पूर्तता त्यांची पूर्ण करू शकत नाही.
ओके.
पण मला मी त्यांच्याशी बोलताना बोलून गेलो, अगदी खरं बोलतोय मी, खोटं बोलत नाही कधी. त्यावेळेच ते वाक्य आता पाच सहा दिवसापूर्वीच की चिमणराव कदम साहेब असते तर दोन दिवसात हा डीपी इथं येऊन तुमच्या इथं पडला असता.
नक्कीच.
कारण डरकाळी वाघ जसा डरकाळी फोडतो तसे कदम साहेबांचे आवाज. आता माझ्यापेक्षा आमचे गुरुवर्य मारुती सस्ते साहेब ह्यांना उलट त्यांच्याबद्दल जास्त माहिती असेल.
माझं गाव निरगुडी. मी मुक्काम पोस्ट निरगुडी, तालुका फलटण, जिल्हा पाटलाच्या वाड्यातला. जवळच अ, म- प्राथमिक शाळेच्या अलीकडे माझं घर. आम्ही चिमणरावला अगदी सत्तर बहात्तर पासून पाहिले. बहुजनातली माणसं, मग ते चिमणराव कदम असतील, डॉक्टर कृष्णचंद्र भोईटे असतील, प्रजेतनं आ- येणारी सर्वसाधारण माणसं समाजाच्या त्यांना अ, म्हणजे समाजाच्या गरजा त्यांना पूर्ण माहिती. कारण ज्या स्थळातनं तो माणूस येतो त्याला त्या अडचणी येते, त्या त्या अडचणी त्याला प्रकर्षाने जाणवते त्या. पण काहीच्या आयुष्यात अशा अडचणीच आल्या नसते तर त्याच्याकडे ते त्रयस्थप्रमाणे बघणार, करतो हो बघू झालं का असं. पण जो समाजाच्या खात्यात तळात न आलाय तर त्याला ते समजतं सगळं. आम्ही चिमणरावचा कालखंड पाहिला. नमस्ते गुरुजींच्या बरोबर मी पंच्याहत्तर सालापासून होतो. शहात्तर ते अठ्याहत्तर सातारला I T I केलं. त्यावेळेला सुद्धा डॉक्टर कृष्णचंद्र भोवटेंनी मला पस्तीस रुपये शिष्यवृत्ती त्या काळी मंजूर केली. त्याच्यावर माझं शिक्षण झालं. आता अशा सुविधा आहेत का जेणेकरून गरिबांच्या मुलाला ते शिक्षण पूर्ण करता येईल? आमदार फंडातून म्हणा किंवा निधीतून म्हणा, अशा काही सवलती आहेत का? असल्या तर त्या गरजूपर्यंत पोहोचतात का? कारण त्याचं सगळं भवितव्य भवितव्य त्या गोष्टीवर अवलंबून असतं, नाहीतर ते शिक्षण होऊच शकत नाही. अशी सर्वसाधारण माणसाची, म्हणून कुठलाही आमदार असावा पण तो प्रजेतला असावा. म्हणून आम्ही प्रदीपरावला सांगितलं, तुम्ही प्रजागट तयार करा.
<laughs> धन्यवाद.
प्रजेतला माणूस आला पाहिजे सर्वसाधारण. अगदी श्रीमंताची माणसं सगळीच अ, असे वाईट असते ते असं म्हणायचं नाही, पण त्या वेदना त्याला कळलेल्या असते, त्या त्यांचं दुःख कळलेलं असतं, ते त्यांनी अनुभवलेलं असतं. आणि फरक हा पडतो की ही लोकांनी दुसऱ्या श्रीमंताच्या घरच्या लोकांनी, म्हणजे श्रीमंत रामराजे आडनावाचा विषय, त्यांच्या पदवीचा विषय नाही, किंवा त्या लोकांना ते भोगलेलंच नसतं, त्यामुळे त्याचा तो अनुभव नसतो. साखर गोड आहे सगळीच सांगतात, पण ती खाल्ल्यानंतर समजतं गोड म्हणजे काय. तसं प्रत्येक दुःख हे सोसलेल्या माणसाला त्या वेदना समजतात. आणि वेदना कितीही मांडल्या, कितीही झालं तर वेदनाची तीव्रता, त्याचा त्रास त्या माणसाला झालेला असतो आणि तो कधीही भरून न येणारा असतो. म्हणून हे मी स्वतः अनुभवलंय. अगदी मी अडुसष्ट सालापासून माझ्या गावात पाहिले, त्यावेळेला लाईट सुद्धा नव्हती. निरगुडी गावात अडुसष्ट साली लाईट आली. तर एवढं आहे, फक्त अशा गरीबातनं माणूस वर आलेला असावा, त्याला त्या वेदना कळतील.
जाण जाण
म्हणून आमचं म्हणणं आहे, तळमळीचं म्हणणं आहे, मी प्रदीपरावला तेच सांगतो, कोण आमदार होतोय कोण मंत्री होतोय कुशाल व्हायला का, पण ह्या पदावर असणारा माणूस हा खालच्या थरात आलेला पाहिजे आणि महत्वाचं त्याला सुद्धा ते लक्षात राहिलं पाहिजे, मी खालच्या थरात आलो. काही लोक काही जागेवर गेले ते विसरतात, पण ते विसरता कामा नये. आपण कुठून आलो, आपण कुठं होतो हे जर लक्षात राहिलं तर तो माणूस आयुष्यात कधीही अयशस्वी होत नाही आणि त्याचा कालखंड हा प्रकार यांनी जाणवतो. तसेच चिमणराव कदम असतील, डॉक्टर कृष्णचंद्र भोईटे असतील, यांच्याबरोबर खूप वर्ष काम केलंय.
म्हणजे आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्वर्गीय चिमणरावजी कदम यांच्यासोबतचा जो कालखंड आहे ते स्वतः प्रत्यक्ष अनुभवणारे श्री मारुती सस्ते यांचा आपण म्हणणं ऐकलं, कृष्णचंद्र भट यांचा जो अनुभव आहे तो आपण या ठिकाणी ऐकलेला आहे. आणि अनेक जे फलटण तालुक्यातले, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातले जे नवे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याही बाबतीत आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती बोलणारच आहोत. परंतु याच अनुषंगाने एक प्रजागट प्रमुख म्हणून एक तुम्हाला प्रश्न आहे. अलीकडच्या काळामध्ये जिल्हाधिकारी संतोष पाटील फलटणमध्ये आल्यानंतर आपण एक वेगळी मागणी केली की फलटणमध्ये डीपी चोरी जाण्याची संख्या खूप मोठी आहे, फलटणला तसा तालुका घोषित करावा, अशी पद्धतीची एक मागणी आपल्याकडनं झाली. नेमकं काय विषय आहे?
विषय आता तो सर्वश्रुत आहे. शेतकऱ्यांच्या समस्या अफाट आहेत डीपीच्या बाबतीतल्या, तुम्हालाही माहित आहे.
बर.
आणि एवढ्या प्रखर समस्या असताना आताचे नवीन जिल्हाधिकारी नियुक्त झालेले आलेले आहेत आपल्याकडे, संतोष पाटील साहेब म्हणून. फळांचं गाव म्हणून आपल्याकडे धुमाळवाडी प्रसिद्ध आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. ते तिथं गेले, अडचण नाही, गेलं पाहिजे. पण तिथून आल्यानंतर परत इथं जे डीपी चोरीसाठी हा तालुका प्रसिद्ध होत झालेला आहे, आता ह्या गावाला, ह्या तालुक्याला ह्या काय अडचणी आहेत, त्यांनी पोलीस प्रशासनाची बैठक घ्यायला हवी होती.
महावितरण प्रशासनाची बैठक घ्यायला हवी होती. प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील, सगळे बसवायला पाहिजे होते. बाबा काय हे हा तालुका प्रसिद्ध झालाय डीपी चोरीसाठी, का डीपी चोरी इथं रोखता येत नाही? हजारो डीपी आतापर्यंत गेलेत. महावितरण नुसतं एफ आय आर दाखल करतंय, पोलीस नुसतं एफ आय आर दाखल करून घेतंय, शोध लागत नाही. हा काय प्रकार आहे? मग ह्याच्यावरती मग आम्ही ते उपहासात्मक त्याला नाव दिलं. नाही तर फलटण तालुका आमची शान आहे, आमची जान आहे.
तुमचा
परंतु हे शो हे हे कधी शोध घेणार आहेत ह्याचा? पालकमंत्री आता नवीन नियुक्त झालेले आहेत, शंभूराज देसाई साहेब आहेत, आणि परत चार मंत्री महोदय साहेब आहेत, कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा आलेला आहे, परंतु त्याच्या दखल काय घेत नाहीत?
जे चार कॅबिनेट मंत्री
हा फलटण तालुका एक आपल्या सातारा जिल्हा म्हणजे आपल्या अविभाज्य आहे ते. मग हे ह्याचं जर चोरीसाठी सिद्ध होतोय, इथलं जर कोण शेतकरी प्रकारची घोषणा ही किती काय म्हणायचं त्याला,
तुमचा स्पष्ट आरोप आहे प्रशासनानं आणि प्रशासकीय अधिकारी असो किंवा राजकीय पुढारी असो त्यांनी ह्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं आहे, हे तुमचं स्पष्ट म्हणणं आहे.
दुर्लक्ष केलंय का काय केलंय मला माहित नाही, पण ही लोकशाही आहे का नाही इथं?
बर बर
लोकशाही नाही ना मग इथं. तुम्हाला जर डीपी चोरी थांबवता येत नाही तर कुठं आहे लोकशाही? मग कशासाठी ते पालकमंत्रीपद नेमायचे, कशासाठी मंत्रीपद, कशासाठी पोलीस अधिकारी पाहिजेत, कशासाठी इथं महावितरणचे प्रशासन पाहिजे?
अपयश आहे.
जर शेतकऱ्याला डीपीच मिळत नसेल, डीपी चोरीला गेला की त्यानं वेटिंगवरच बसायचं दोन दोन तीन महिने, पिकं राहत नाही तो साहेब.
हा प्रश्न गंभीर आहे आणि
एक डीपी गेला तर एक कोटी रुपयाचं नुकसान होतं त्या डीपीला शेतकऱ्यांचं.
नक्कीच अतिशय प्रश्न गंभीर आहे की आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा ह्या प्रश्नाकडे आपण लक्ष वेधून घेतोय. आणि दुसरे दुसरा एक प्रश्न अलीकडच्या काळामध्ये जसे काका बोलले की जो लोकप्रतिनिधी आहे तो तळागाळातनच आलेला पाहिजे, बरोबर, परंतु अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये नैतिकता दिसत नाही आणि त्याच अनुषंगाने फलटणचे माजी विधान परिषद सभापती जे आहेत श्रीमंत रामराजे यांच्या भूमिकेविषयी शंभूराज खलाटे प्रवक्ते जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडनं एक विधान आलं की तुम्ही आमदारकीच्या पदाला राजीनामा लाभ द्या, राजीनामा द्या तुम्ही, तर हा नेमका काय प्रकार आहे?
आता हा प्रश्न बघितलं तर इतर पक्षांचा हा विषय पण फलटण तालुक्याशी निगडीत आहे, म्हणून मी ह्याच्यावरती थोडंसं भाष्य करतो.
निगडीत आहे. बर
आता त्यांनी लात मारावी, पण ते लात का मारावी? जेवत्या ताटाला लात का मारावी?
बर
जेवत्या ताटावर बसलेलं असताना, आणि त्यांनी चाळीस वर्षाचं योगदान दिलेलं आहे तिथं राष्ट्रवादी पक्षासाठी, ते त्यांच्या परीनं दिलेलं आहे त्यांनी.
बर
आता ठीक आहे, आम्ही आमच्या भूमिकेत मागच्या वेळी होतो, आता फलटणचा आमदार बदलायचा आहे, ठीक आहे, आम्हाला त्यावेळी ती भूमिका योग्य वाटत नव्हती, फलटणकरांना योग्य वाटत नव्हती, त्यांनी आमदार बदलला, आम्ही बदलला आणि त्याच्यामध्ये केलं.
ती टॅगलाईन तुमचीच होती.
हा, ती टॅगलाईन सुद्धा प्रजागटाचीच होती, ते झालं. पण म्हणून काही द्वेष ठेवावं कायमस्वरूपी ही भावना आमची नाही. आणि फलटण तालुक्याच्या विकासाचा भाग पडला तर सत्तेच्या प्रत्येक सत्तेचं, फलटण तालुक्यातल्या प्रत्येक सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे अशी माझी ठाम भूमिका आहे.
बर.
एका हातात कधीही सत्तेच्या चाव्या नसल्या पाहिजेत.
बरोबर आहे.
म्हणजे प्रदीप झणझणेकडं सगळंच अगदी जिल्हा परिषद प्रदीप झणझणेकडे पाहिजे, पंचायत समिती प्रदीप झणझणेकडे पाहिजे, तुमच्या नगरपालिका प्रदीप झणझणेकडे पाहिजे, विधानसभा आमदार प्रदीप झणझणेचाच पाहिजे, लोकसभा बी प्रदीप झणझणे पाहिजे. हे असं नाही झालं पाहिजे.
बरोबर आहे.
ह्याच्यात प्रत्येक घटकाला आणि जे चाललंय फलटण तालुक्यात थोडंसं मी त्या उलट्या पद्धतीनं जाईन की त्यांनी लाथ का मारावी? त्यांनी आज योगदान दिलेलं आहे त्यासाठी भरपूर, चाळीस वर्ष खस्ता खाल्लेलं आहे. ठीक आहे, पॉलिटिकल डिसिजन इकडे तिकडे चुकत असतात, म्हणून असं काय होणार नाही. म्हणजे का मारावी असा माझा उलट प्रश्न आहे.
नाही, अतिशय छान तुमचं लोकशाहीचा कन्सेप्ट क्लिअर आहे आणि लोकशाहीमध्ये
आणि हे का म्हणतोय मी, विकेंद्रीकरण का व्हावं असं म्हणतोय मी, की त्यांनी लाथ का मारावी असा मी उलट प्रश्न केलाय. हा ह्याच्यासाठी केला की फलटणकरांचा विका विकासाच्या दृष्टीनं मी बोलतोय की कोणताही पक्ष कधी संपू नये, कोणताही माणूस कधी राजकारणातून कमी होऊ नये.
बरोबर.
आज आम्हाला चिमणराव कदम साहेबांची उणीव भासती भासती उणीव. आणि पाच सहा दिवसापूर्वी मी बोललोय शेतकऱ्यांच्या समवेत हे वाक्य की जे त्या माणसांची ताकद होती, जुन्या माणसांची खतरनाक ताकद होती आणि लोकांच्या प्रश्नाला थेट भेटणारी लोक होती, नॉलेज होतं, त्यांचं जे ज्ञान होतं अफाट होतं.
शंभर
आणि आमच्या प्रजा सर्व संपूर्ण फलटण तालुका प्रजा गटाच्या वतीनं स्वर्गवासी चिमणराव कदम साहेब यांना जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण तालुक्याच्या नागरिकांच्या सर्व दृष्टीने विनम्र अभिवादन करतो.
धन्यवाद प्रजागट प्रमुख. आपण अ, परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती आला. आज तुमच्यासोबत अ, अतिशय ज्येष्ठ जे आहेत नागरिक म- श्री मारुती सस्ते यांनी सुद्धा आपल्या चॅनलवरती त्यांचं अतिशय मोलाचं वक्तव्य दिलेलं आहे. फलटण तालुक्याची निश्चितपणे प्रगती व्हावी, लोकांचे प्रश्न अतिशय सोयीस्कररित्या सोडले सोडवले गेले पाहिजेत, ह्यासाठी सत्ता हातात असणं गरजेचं आहे, म्हणून राजीनामा देऊ नये अशा पद्धतीचं तुम्ही वक्तव्य केलं. अतिशय खूप महत्वपूर्ण वक्तव्य आहे. सत्तेशिवाय शहाणपण नाही आणि लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर हातामध्ये सत्ता असणं गरजेचं आहे. आपण आप- अ, काका तुम्हीही आणि प्रजागट प्रमुख तुम्ही दोघांनी आमच्या चॅनलवरती व्यक्त झाला त्याबद्दल खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.